नोकरीतली बदली ही एक अगदी सामान्य प्रशासकीय गोष्ट वाटते, नाही का? पण काय होईल जर हीच साधी दिसणारी बदलीची विनंती एका मोठ्या वादळाचं कारण ठरली तर? महाराष्ट्रातल्या एका शिक्षकाच्या अनुभवातून बदलीच्या अधिकारामागे दडलेला एक मोठा पेच समोर आला आहे. चला, तो नेमका काय आहे हेच आज आपण समजून घेऊया.
या सगळ्या प्रकरणाची सुरुवात होते एका वाक्याने, जे खरं तर सगळं काही सांगून जातं. विनंती बदली होणे हा आपला अधिकार आहे, परंतु. हा जो परंतु आहे ना, तोच या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे एका बाजूला हक्क आहे, पण दुसऱ्या बाजूला एक अशी अट आहे जी कदाचित खूप मोठी किंमत मागू शकते.
आता बघा, अनेक सरकारी शिक्षकांसाठी ना बदली ही फक्त एक कागदोपत्री प्रक्रिया नसते. नाही, ते एक भावनिक ध्येय असतं. आपल्या कुटुंबाच्या जवळ जाण्याची, सोयीच्या ठिकाणी काम करण्याची एक तीव्र इच्छा असते. हा त्यांचा हक्क आहे आणि त्यासाठी ते आतुरतेने वाट पाहत असतात.
पण लेखक इथेच आपल्याला थांबवतो आणि एक धोक्याचा इशारा देतो. त्यांच्या मते ही साधी दिसणारी बदली प्रक्रिया प्रत्यक्षात एका मोठ्या आणि अधिक वादग्रस्त धोरणात्मक बदलाला स्वीकारण्याची एक अट बनली आहे. म्हणजे वरवर दिसणाऱ्या फायद्यामागे एक छुपा धोका लपलेला आहे.
आता हा धोका नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला संच मान्यता म्हणजे काय हे बघावं लागेल. सोप्या भाषेत सांगायचं तर संच मान्यता म्हणजे विद्यार्थी संख्येच्या आधारावर शाळेला किती शिक्षक मिळायला हवेत हे ठरवणारे सरकारी नियम. आणि याच नियमांवरून हा सगळा वाद सुरू झाला आहे.
आणि इथेच लेखक ट्रोजन हॉर्स ही एक जबरदस्त संकल्पना वापरतो. म्हणजे कसं, विचार करा, बाहेरून तर खूप आकर्षक दिसणारा एक घोडा, पण त्याच्या पोटात मात्र धोका लपलेला आहे. इथे आकर्षक गोष्ट काय आहे, तर इच्छित बदली मिळणं. पण हा घोडा आत काय घेऊन येतोय, तर 2024-25ची नवीन आणि वादग्रस्त संच मान्यता. म्हणजेच बदली हवी असेल तर हे नवीन धोरण स्वीकारावं लागेल, अशी ही एक छुपी अट असल्याचं लेखकाचं मत आहे.
बरं, मग या ट्रोजन हॉर्सच्या आत नक्की दडलंय तरी काय? या नवीन संच मान्यतेचे नेमके परिणाम काय होऊ शकतात असं लेखकाचं मत आहे. चला, जरा आत डोकावून पाहूयात की यामुळे काय नुकसान होऊ शकतं.
लेखकाच्या मते याचे परिणाम खूपच गंभीर असू शकतात. म्हणजे बघा, अनेक शाळा एक शिक्षकी होतील. आता विचार करा, एकाच शिक्षकावर पहिली ते चौथीचे सगळे वर्ग सांभाळण्याची जबाबदारी. 75पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळांना तिसरा शिक्षक मिळणार नाही आणि सहावी सातवीसारख्या महत्त्वाच्या वर्गांसाठी अनेक ठिकाणी फक्त एकच पदवीधर शिक्षक असेल. या सगळ्या बदलांचा थेट परिणाम मुलांच्या शिक्षणाच्या दर्जावर होऊ शकतो.
आणि याचा थेट फटका बसणार आहे तो शिक्षकांना. लेखकाच्या दाव्यानुसार हजारो शिक्षक अतिरिक्त म्हणजेच सरप्लस ठरवले जाऊ शकतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांची नोकरीच धोक्यात येऊ शकते. हा आकडा खरंच खूप मोठा आणि चिंताजनक आहे.
पण प्रश्न हा आहे की हा ट्रोजन हॉर्स आत आलाच कसा? या सगळ्या परिस्थितीला जबाबदार नेमकं कोण आहे? लेखकांनी तीन गटांकडे बोट दाखवलंय.
पहिला संशय आहे सरकारवर. लेखक एक प्रश्न उपस्थित करतोय की जिल्हा परिषदेच्या शाळांमधली पटसंख्या कमी करून शाळा एक शिक्षकी बनवणं हे शिक्षण व्यवस्थेच्या खाजगीकरणाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल तर नाही ना?
दुसरं बोट दाखवलं जातंय ते शिक्षक संघटनांकडे. लेखकाच्या मते त्या एका विचित्र कोंडीत सापडले आहेत, कारण जर त्यांनी या धोरणाला विरोध केला तर बदलीची आतुरतेने वाट पाहणारे हजारो शिक्षक नाराज होतील. त्यामुळे त्या गप्प बसले आहेत का, असा प्रश्न लेखक विचारतोय.
आणि तिसरा गट म्हणजे खुद्द शिक्षकच. लेखक म्हणतो की बदलीची इच्छा इतकी जास्त आहे की त्या घाई गडबडीत या धोरणाचे दूरगामी परिणाम त्यांच्या नजरेतून सुटत आहेत. म्हणजे वैयक्तिक सोयीपुढे सामूहिक नुकसानीकडे दुर्लक्ष होतंय का?
शिक्षकांच्या याच आतुरतेचं वर्णन करण्यासाठी लेखक एक खूप समर्पक मराठी वाक्प्रचार वापरतो, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले. म्हणजे जसं कोणी लग्नासाठी आतुर असतं ना, अगदी तसेच शिक्षक बदलीसाठी आतुर आहेत आणि याच आतुरतेमुळे ते एका मोठ्या धोक्याकडे डोळे झाक करतायत असं लेखकाला वाटतं.
ठीक आहे, मग या सगळ्या पेचावर उपाय तरी काय? लेखकाने या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी एक वेगळाच मार्ग सुचवला आहे.
लेखक इथे एका पूर्णपणे वेगळ्या विचारसरणीचं आवाहन करतो. तो म्हणतो की बदलीच्या हक्कापेक्षा आपल्या व्यावसायिक जबाबदारीवर लक्ष केंद्रित करा. जोपर्यंत तुमची बदली होत नाही तोपर्यंत सध्याच्या शाळेला आपलं 100% योगदान द्या. तुमच्या नंतर येणाऱ्या शिक्षकासाठी एक चांगलं सकारात्मक वातावरण तयार करा आणि शाळा सोडताना मागे असा काहीतरी वारसा सोडून जा की पालक तुमची आठवण काढतील.
आणि यातूनच लेखक आपल्याला एका खूप मूलभूत प्रश्नावर आणून सोडतो की वैयक्तिक अधिकार महत्वाचा की सार्वजनिक शिक्षणाचं सामूहिक भविष्य. विचार करा, एका शिक्षकाच्या बदलीच्या हक्कामुळे जर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचं नुकसान होत असेल तर निवड काय असावी? हा प्रश्न खरंच विचार करायला लावणारा आहे.